नमस्कार, स्वाती रेसिपीमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत हिवाळ्यात करा पौष्टिक मेथीचे लाडू. तर आज आपली आहे हे विंटर स्पेशल लाडूची रेसिपी. थंडीच्या दिवसात अनेकांच्या घरात मेथीचे लाडू खाल्ले जातात आणि हे लाडू खाल्ल्याने वर्षभर आपल्याला आजारपण दूर राहण्यास मदत पण होते आणि पौष्टिक असल्यामुळे आपलं ह्युमिनिटी पण वाढते आणि हाडंसुद्धा मजबूत राहतात. मेथीचे लाडू कडू लागतात म्हणून अनेकजण ते खाणं पण टाळतात, पण आपण त्याची करण्याची जी ट्रिक आहे आणि जी रेसिपी आहे ते आपण पाहूया. तर चला सर्वप्रथम आपण पाहूया. मी 2 किलो खारीक घेतलेली आहे, ती स्वच्छ करून फोडून घेतलेली आहे आणि थोडी वाळवून घेतलेली आहे. खारीक आपली छान अशी कडक अशी वाळलेली पाहिजे, जी दळण करायला सोपी जाते आणि आपली त्याची चांगली बारीक पण होते खारीक. आणि दुसरी गोष्ट, एक पद्धत, जर खारीक वाळली नसेल, ऊन नसेल तर आपण ती कढईमध्ये भाजून पण घेऊ शकतो. तसंच आपल्याला खोबऱ्याचे तुकडे करून घ्यायचे आहे. इथं हे खोबऱ्याचे मी तुकडे करून घेतले आणि 2 किलो खोबरं घेतलेलं आहे इथं. आणि आता आपण त्याच्यानंतर मेथी मी इथं घेतली अर्धा किलो. अर्धा किलो मेथी घेतलेली आहे, त्याला भाजून घेतलं छान असं आणि त्यानंतर तिला मिक्सरमध्ये बारीक केलं. आणि याला आपण ही एक ट्रिक म्हणजे कडू न लागण्यासाठी आपण ही तुपामध्ये 2 दिवस भिजत ठेवायची आहे. तर छान आपली मेथीचा जो कडसरपणा आहे तो निघून जातो आणि मेथीचे लाडू आपल्याला कडू लागत नाही. म्हणून आपल्याला याला 2 दिवस तुपामध्ये भिजून ठेवायचं आहे मेथीला. अशा प्रकारे आपण मेथी तुपामध्ये भिजवायला ठेवली आणि नंतर आपण त्याला लाडूमध्ये मिक्स करायचं आहे. कोणी दुधामध्ये भिजवतं, पण मी तुपात भिजवलेली आहे इथं. यानंतर मी याच्यामध्ये ॲड केलं आहे नाचणी सत्व. नाचणी सत्व पण आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक आहे आणि नाचणी सत्व आपण हे घ्यायलाच हवं. तर नाचणी सत्वाची मी याच्यात पेस्ट ॲड करणार आहे, ती आपण घेतलेली आहे 250 ग्रॅम नाचणी सत्व आपण याच्यामध्ये टाकूया. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे डिंक. डिंक जो आहे तो तळून घ्यायचा आहे आपल्याला. डिंक मी इथं घेतलेला आहे 250 ग्रॅम. तो छान आपण तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. जसा नायलॉनचा साबुदाणा आपण तळतो तो असं फुटतो, तसा आपला डिंक छान असा नरम नाही पडायला पाहिजे, वातड पण नाही व्हायला पाहिजे, छान आपला कुरकुरीत व्हायला पाहिजे डिंक, असा आपल्याला तळून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला त्याची पेस्ट करून घ्यायची मिक्सरमधून.
त्यानंतर काय करायचं, गहू आणि उडदाची डाळ छान खमंग होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. आता गहू मी इथं निवडून घेतले आणि त्याला आपण छान खमंग असं भाजून घेऊया. त्यानंतर उडदाची डाळ मी धुवून वाळून घेतलेली उन्हामध्ये आणि आता त्याला पण आपण छान असं भाजून घ्यायचं आहे, छान खमंग होईपर्यंत. गहू आणि उडदाच्या डाळीचं प्रमाण असं आहे, गहू आपण 1 किलो घेतले आहे आणि उडदाची डाळ आपण अर्धा किलो घेतली आहे. आपल्याला इथं गहू आणि खारी, खोबरं आणि उडदाची डाळ हे सगळं दळून आणायचं आहे. आपल्याला लाडू बांधण्यासाठी हे सगळं मिश्रण एकजीव करायचं आहे. नंतर आता आपल्याला सुकामेवा, काजू, बदाम आणि गोडंबी याचं आपण प्रमाण घ्यायचं आहे. तर मी काजू 250 ग्रॅम घेतले, बदाम 250 ग्रॅम आणि गोडांबी 250 ग्रॅम. हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे आणि नंतर आपण त्याला एकजीव करणार आहोत लाडू करता. सुकामेवा खाण्याचे देखील खूप फायदे आहे आणि आपण त्यासाठी लाडूमध्ये आपण त्याला ॲड करतो, कारण की सुकामेवामुळे काय होतं, आपल्या शरीराला फायबर आणि पोषक तत्वांचा पुरवठा करतो. त्याच्यापासून भरपूर आपल्याला अँटीऑक्सिडंटसुद्धा भेटतात. आपण करडीचं तेल यूज करणार आहोत. आता आपण गूळ याला चांगलं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे आणि गूळ मी इथं 2 किलो घेतलेला आहे. त्याला आता आपण 2 लिटर आपण तेल तापायला ठेवूया आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता गूळ टाकायचा आहे आणि गुळाचं जे आहे ते आपल्याला गूळ हलवत राहायचं आहे तेलामध्ये आणि गुळाचा पातळ पाक होईपर्यंत आपल्याला हे करायचं आहे. आणि गूळ असा त्याचे गुळामध्ये असे लहान लहान बुडबुडे येतात, ते झालं की आपल्याला लगेच गूळ उतरून घ्यायचा आहे आणि ते आपल्याला आपल्या मिश्रणामध्ये ॲड करायचं आहे. आता आपण इथं गूळ टाकला आहे. आता त्यामध्ये आपल्याला छान सर्व एकजीव करून घ्यायचं आहे, कारण की तेल गरम आहे तर सगळं मिश्रण आपण एकजीव छान करून घ्यायचं. आणि ड्रायफ्रूटची पेस्ट मी त्याच्यामध्ये ॲड केली आहे. आता हे सगळं एकजीव झालं छान की आपल्याला छोटे छोटे लाडू बांधायला सुरुवात करायची. अशा प्रकारे आपले लाडू तयार झालेले आहेत. लहान मुलापासून मोठ्यापर्यंत सर्वजण हे लाडू आवडीने खातील. पौष्टिक अशी मेथीचे लाडू करण्याची सोपी पद्धत आपण पाहिली आणि अशा प्रकारे आपले लाडू तयार झालेले आहेत खाण्यासाठी आणि ते तुम्ही हवाबंद डब्यामध्ये 1 ते 2 महिने ठेवू शकतात. सोपी आपली मेथीच्या लाडूची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली आहे, तर तुम्हाला नक्कीच कशी वाटली मला सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा कशी वाटली. आणि भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.